नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. मी पत्रकार हनुमान शेरे. मागच्या एक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रचंड स्वरूपात गाजलेला आहे. एक वर्षापासून मनोज जरांगे पाटील हे सराटी आंतरवाली या ठिकाणी आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत. मात्र मागील एक वर्षापासून जेव्हा ही आरक्षणाची लढाई सुरू झाली त्यावेळीपासून मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यातली शाब्दिक लढाई आपण बघत आहोत. आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भामध्ये काल छगन भुजबळ यांनी पत्रकारांशी बोलत असताना एक माहिती उघड केलेली आहे. आपण ती माहिती अगोदर त्यांच्या शब्दामध्ये आणि त्यांनी जे काही पद्धतीने सांगितलेले आहे ती व्हिडिओच्या माध्यमातून आपण सुरुवातीला बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीला बघा.
मग याचं सखोल तपासून नेमकं काय घडलं होतं?
असं आहे, त्याच्यामध्ये स्पेशल एका ऑफिसरची नेमणूक केलेली आहे सरकारनं. काय त्याचा जो आहे पूर्ण अहवाल येईलच. कधी कधी काय होतं की आणखीन काहीतरी वेगळं वळण लागू नये किंवा शांतता राहावी म्हणून सुद्धा आलेले अहवाल जे आहेत काही वेळेला काही दिवसाकरता ते थांबवून ठेवतात. हळूहळू ते सगळं बाहेर येईलच ना. अहो, खरंच आहे ना, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर 80 पोलीस जखमी झाले होते की नाही त्याचा रेकॉर्ड मिळेल की नाही? तुम्ही लोकांनी जी आहे जळती घरं दाखवली की नाही? मग आणखीन खरं खोटं काय करायचं आहे? आता फक्त जे आहे याच्या पाठीमागचे जे आहे कोणाचा ब्रेन आहे, काय झालं, कशामुळे झालं, याची जी काही चौकशी चालू आहे ती चौकशी आपोआपच बाहेर येईल.
आपण डाग लावून घेऊ नका असं जरांगे.
तर ही माहिती छगन भुजबळ यांनी पत्रकारांना देताना उघड केलेली आहे. तर त्यामधून तीन मुद्दे समोर आलेले आहेत. सर्वप्रथम मुद्दा म्हणजे मनोज जरांगे पाटील यांची चौकशी करण्यासाठी एक अधिकारी नेमलेला आहे असं ते पत्रकारांशी बोलताना म्हणत आहेत. सर्व काही सत्य आहे ते समोर येणार आहे आणि पोलीस आणि त्याचबरोबर प्रशासन आणि सरकार मनोज जरांगे पाटील यांना अटक करण्यासाठी कधीही भूमिका घेऊ शकतं. त्याचबरोबर फक्त काही वेळेची वाट बघितली जाते. महाराष्ट्रामध्ये काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अद्याप ही कारवाई थांबवलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांची चौकशी करून एक अहवाल तयार केला जाणार आहे आणि तो अहवाल सरकारकडे देणार आहे आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांना अटक करण्याची सरकारची तयारी असल्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला छगन भुजबळ काय म्हणले ते समोर आलेलं आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे सराटी आंतरवाली या ठिकाणी 80 पोलिसांना मारहाण झालेली होती, त्यांच्यावरती हल्ला झालेला होता. हे आरोग्य म्हणजे दवाखान्यामध्ये गेल्यानंतर उघड होईल आणि त्यानुसार आणि त्याचबरोबर बीडमध्ये जे काही जाळपोळीच्या घटना झालेल्या होत्या या दोन गोष्टीचा ठपका मनोज जरांगे पाटील यांच्यावरती ठेवून ही कारवाई सुरू आहे आणि त्यामुळं सरकार मनोज जरांगे पाटील यांच्यावर कारवाई करायला, अटक करायला तयार आहे आणि त्या दृष्टीने काम सुरू आहे. तसा अहवाल तो नेमणूक केलेला अधिकारी करत आहे असं एकंदरीत त्यांच्या बोलण्यातून आपल्याला दिसून आलेलं आहे. मात्र मनोज जरांगे पाटील हे मागील एक वर्षापासून मराठा समाजासाठी आरक्षण मिळावं म्हणून लढाई लढत आहेत. त्यांनी इतकी प्रामाणिकपणाने लढाई सुरू केलेली आहे आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाचा विश्वास देखील संपादन केलेला आहे. त्यामुळं मराठा समाजाला अटक करणं इतकं सोपं नाही आणि शक्य नाही असं देखील चित्र आपल्याला पाहायला मिळतं. कारण संपूर्ण मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे आणि म्हणूनच सरकार देखील मनोज जरांगे पाटील यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न करतोय का? मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा असलेला मराठा समाज आणि त्याचबरोबर जे काही तज्ज्ञ लोक आहेत, त्यांचे समर्थक आहेत, त्यांना वेगळं करण्याचा प्रयत्न करतो काय असे आता चर्चा सामान्य मराठा समाजामध्ये होऊ लागलेली आहे. कारण की सामान्य मराठाच्या ज्या काही प्रतिक्रिया येत आहेत समोर, त्यानुसार मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन दडपण्याचं मागील एक वर्षापासून भाजप सरकार काम करत आहे आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या अंगावरती माणसं घालून आणि त्यांचे समर्थक असलेले अभ्यासक माणसं असलेले फोडण्याचं काम केलं जात आहे. नवनवीन आंदोलन उभी केली जात आहे. जसं छत्रपती संभाजीनगरमध्ये राजश्री उमरे यांचं आंदोलन मराठा आरक्षणासाठी उभं आहे आणि त्या भाजपच्या माहूरच्या अध्यक्ष असल्यामुळे हे भाजपचं आंदोलन आहे का काय आणि त्यांनी उभा केलेलं आंदोलन आहे का काय असा प्रश्न आता मराठा समाजातील तरुणांना पडलेला आहे आणि सरकार तीच वाट बघत आहे. तसं आपल्याला छगन भुजबळ यांच्या व्हिडिओ क्लिपमधून समोर आलेलं आहे. ज्यावेळेस ही ताकद कमी होईल, ज्यावेळेस त्यांना अटक करण्याचा योग्य योग येईल असं ते म्हणत आहेत. मात्र हे सगळं चित्र कधीही कमी होणार नाही असं एकंदरीत दिसतंय. कारण मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी संपूर्ण मराठा समाज एक वर्षापासून आहे. त्यांच्या एक आवाजावरती सराटी आंतरवाली या ठिकाणी जगातली सर्वात मोठी सभा झालेली होती. महासभा म्हणावं लागेल मराठ्यांची ती सगळ्यात मोठी सभा होती आणि मनोज जरांगे पाटील यांची हीच ताकद सरकारला त्यांना कारवाई करायला आणि अटक करायला आडवी येत आहे आणि म्हणूनच असे वेगवेगळे डाव रचले जात आहेत अशी शंका आता मराठा समाजातील तरुणांना आणि मराठा समाजाला पडत आहे. खरंच मराठा समाजाच्या मागण्या मान्य करण्यासाठी मनोज जरांगे पाटील अनेक वर्षापासून म्हणजे खरं तर हा लढा तीव्र एक वर्षापासून झालेला आहे आणि तेव्हापासून खरं तर ही सुरुवात 192 गावातील गोदावरी पट्ट्यातल्या गावातील लोकांनी सुरू केलेली होती, चळवळ उभी केली होती आणि भक्कमपणे मनोज जरांगे पाटील हे सराटी आंतरवाली या ठिकाणी उपोषणाला बसले होते. मात्र सरकारने लाठीचार्ज केला आणि त्यानंतर हे आंदोलन संपूर्ण राज्यभरामध्ये पसरलं आणि त्याचे तीव्र प्रसाद संपूर्ण राज्यात पाहायला मिळाले आणि हे तीव्र असं स्वरूपाचं आंदोलन झालं होतं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईला देखील संपूर्ण मोर्चा वळवला होता आणि त्या ठिकाणी देखील एकनाथ शिंदे यांनी सगळे सोयऱ्याचा अध्यादेश लागू करू असा शब्द दिलेला होता आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची फसवणूक झाली असं देखील मनोज जरांगे पाटील हे म्हणत आहेत. मात्र ही कारवाई करताना मनोज जरांगे पाटील यांना एवढी सरकारला सोपी जाणार आहे का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जर सरकारने अशी काही अटक करण्याची कारवाई केली तर मराठा समाज काय भूमिका घेईल, आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.